तर मित्रांनो, महिंद्रा कंपनीने त्यांच्या दोन गाड्या भारतीय मार्केटमध्ये लॉन्च केलेल्या आहेत आता. तर पहिली गाडी आहे BE6 Formula E Edition. आपण महिंद्रासोबत आधी देखील काम केलेलं आहे, बट ह्या इव्हेंटला आपल्याला काही इन्व्हिटेशन नव्हतं. मी याच्या आधी त्यांच्या टीमसोबत देखील कनेक्ट होतो, बट ते देखील जास्त इंटरेस्टेड नव्हते. बट माहिती तर आपल्याकडे आलेली आहे, त्याच्याबद्दल आपण थोडंसं डिटेलमध्ये माहिती पाहूया. BE6 Formula E Edition आहे ना, याच्यामध्ये जर पाहिलं तर ही जी गाडी ही BE6 जी EV गाडी आहे त्या गाडीवरती बेस ही गाडी असणार आहे. बट गाडीमध्ये चेंजेस भरपूर आहे बरं का. तुम्ही ओव्हरऑल फ्रंट हेडलॅम्प जर पाहिलं ना, ते राऊंड शेपमध्ये चांगले दिसतात आणि सोबतच फॉर्म्युला ईची जी बॅजिंग आहे ही तुम्हाला प्रत्येक ठिकाणी या गाडीमध्ये पाहायला भेटते. ग्राफिक चेंज करण्यात आलेले आहेत, ऑरेंज जे इन्सर्ट आहे ते तुम्हाला प्रत्येक ठिकाणी पाहायला भेटतात. आतल्या साईडला जर इंटेरियर पाहिलं ना, इथे देखील तुम्हाला ब्लॅक आणि ऑरेंजचं जे कॉम्बिनेशन आहे ना, हे भरपूर ठिकाणी पाहायला भेटतं. आणि जे गाडीला स्टार्ट स्टॉप करण्याचं जे बटन आहे ना, त्याची देखील माउंट आणि त्याच्या वरच्या साईडला जर पाहिलं एक एक्स्ट्रा कव्हर देखील देण्यात आलेलं आहे, जो की आपण फॉर्म्युला वनच्या ज्या कार्स असतात त्याच्यामध्ये दिला जातो त्याच टाईपचा देण्यात आलेला आहे. 23,69,000 अशी एक शोरूम प्राइस जर पाहिली या गाडीची ठेवण्यात आलेली आहे. BE6चं जे पॅक 2 आणि पॅक 3 जे व्हेरियंट आहे ना, तर त्याच्या मिडलमध्ये या गाडीची जी प्लेसमेंट आहे ती असणार आहे. जो बॅटरी पॅक आहे तो 79 किलोवॅट आवरचा जो बॅटरी पॅक आहे तो या गाडीमध्ये असणार आहे. रिअर व्हील ड्राईव्ह ही गाडी असणार आहे. 282 HP आणि 380 न्यूटन मीटरचा जो टॉर्क आहे ही गाडी जनरेट करते. जवळपास 1000 युनिट या गाडीच्या भारतीय मार्केटमध्ये विकल्या जाणार आहेत आणि 3 जे लकी कस्टमर आहेत त्यांना फॉर्म्युला ईच्या रेसिंगमध्ये भाग घेऊन जी ऑफिशियली महिंद्रा ई टीम आहे ना, तर त्यांना भेटण्याची देखील संधी जी आहे ते लंडन या ठिकाणी मिळणार आहे. तर त्यानंतर दुसरं लॉन्च महिंद्राची XEV 9S जर पाहिलं तर भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. या गाडीमध्ये सुद्धा जे बॅटरी पॅक आहे ते 3 बॅटरी पॅक असणार आहे. 59 किलोवॅट आवरचा सोबतच 79 किलोवॅट आवरचा जो बॅटरी पॅक आहे तो असणार आहे. 2 बॅटरी पॅक आता सध्या तर आहे. आणि ही गाडी जर पाहिली ना, बेसिकली Mahindra XEV 700 जी आहे तर त्याच प्लॅटफॉर्मवरती जर पाहिलं तर ओव्हरऑल बॉडी वगैरे तुम्हाला पाहायला भेटते. बट फ्रंट लुक जर पाहिला तर तो पूर्णपणे चेंज आहे. XEV 9e सारखा तुम्हाला फ्रंट लुक पाहायला भेटतो. रिअरमध्ये सुद्धा बऱ्यापैकी EV करण्याचा जो प्रयत्न आहे हा महिंद्राने या ठिकाणी केलेला आहे. अलॉय व्हील जर पाहिले ते सुद्धा EV टाईपमध्येच तुम्हाला पाहायला भेटतात. आतल्या साईडला जर पाहिलं तर 3 स्क्रीन तुम्हाला ह्या गाडीमध्ये मिळणार आहे टॉप मॉडेलमध्ये. सोबतच रिअर साईडला सुद्धा तुम्हाला ज्या 2 स्क्रीन आहेत त्या मिळून जाणार आहेत. आता पॅक 1ची जी किंमत आहे 59 किलोवॅट आवरच्या बॅटरी पॅक सोबत 19,95,000. पॅक 3 79 किलोवॅट आवरचा जो बॅटरी पॅक आहे त्याची किंमत ₹29,45,000. एक अराउंड 31 ते 32 लाखाच्या दरम्यान तुम्हाला ह्या गाडीचं जे टॉप मॉडेल आहे ते मिळू शकतं. बाकी असं काही महिंद्राने जे आहे ते ह्या दोन गाड्या भारतीय मार्केटमध्ये लॉन्च केलेल्या आहेत.